मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. मुंबईतील सर्वात मोठी बातमी, उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा अतिशय मोठा विजय. अखेर ठाकरेंचा भगवा फडकला मुंबईमध्ये, मंत्री अखेर रडले. शिंदेगटाचे भाजपच्या मंत्र्यांना अक्षरशः रडू. मित्रांनो बघूया ठाकरेंच्या शिवसेनेचा पहिलाच विधानसभा लोकसभा निवडणुकीनंतर पहिला धडाकेबाज विजय. महाराष्ट्रात याच विजयाची चर्चा. आदित्य ठाकरे वरुण सरदेसाई यांनी केला अखेर डान्स. बघूया शिवसैनिकांचा कसा आहे मुंबईत उत्साह आणि या उत्साहाना मुंबईमध्ये सर्वात मोठी एक खबर. मित्रांनो, मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला हरवणं कोणालाही शक्य नाही हे पुन्हा एकदा सिद्ध होत आहे. मुंबईतील मराठी माणूस मग तो कोणत्याही पक्षाचा कार्यकर्ता का असेना, तो उद्धव ठाकरेंच्या पाठीमागे खंबीरपणे उभा असतो हे पुन्हा एकदा सिद्ध झालंय. त्यामुळे देशाच्या राजधानीतून मुंबईमध्ये आणि महाराष्ट्राच्या राजधानीतून मुंबईमध्ये सर्वात मोठा विजय ठाकरे विधानसभेला आणि येणाऱ्या बी एम सी निवडणुकीला पटकवतील आणि भगवा फडकवतील अशी एक इच्छा निर्माण झाली होती. आणि त्यातच मित्रांनो, काल झालेल्या सर्वात मोठ्या या निवडणुकीमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेने मात्र हा ऐतिहासिक विजय प्राप्त करत देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे या दोन्ही शिवसेने शिंदेगटाचा जबरदस्त पराभव केलाय. अतिशय प्रतिष्ठेची मानली गेलेली ही सर्वात मोठी निवडणूक, यामध्ये अजित पवारांचा जरी सहभाग नसला तरी अजित पवार नसताना देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्या पॅनलचा अखेर मुंबईत धुव्वा उडवलाय, तोही ठाकरेंच्या शिवसैनिकांनी. नेमकी बातमी बघूया. मुंबईमध्ये शिवसहकार पॅनलचा ऐतिहासिक विजय. विमा कामगार कोऑपरेटिव्ह बँकेच्या जवळजवळ एकवीस पैकी एकवीस जागा जिंकत शिवसेनेने मुंबईच्या इतिहासामध्ये, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने मुंबईच्या इतिहासामध्ये इतिहास घडवलाय. शिवसहकार पॅनेलच्या माध्यमातून सर्वच्या सर्व उमेदवारांनी आपला विजयाचा मोलाचा वाटा उचललाय आणि या ठिकाणी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा भगवा जवळजवळ सगळ्याच एकवीस ठिकाणी फडकलाय आणि या ठिकाणी सतरा जागेवरती त्यांचं डिपॉझिट जप्त झालं असून चार ठिकाणी ही पराभव. म्हणजे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा हा विजय सध्या मुंबईमध्ये अतिशय मोठ्या जल्लोषात साजरा केला जात आहे हे यावरून आपणास दिसतंय. उद्धव ठाकरे यांची भेट घेऊन या या ठिकाणी पदाधिकारी शिवसैनिकांनी आपला जल्लोष व्यक्त केला आणि या प्रसंग प्रसंगी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे प्रणित विमा कर्मचारी सेनाच्या माध्यमातून साध्य केले या विजयानंतर उद्धव ठाकरे यांनी विजयी उमेदवाराचं मनपूर्वक अभिनंदन केलंय. या सर्वांशी संवाद साध साधताना उद्धव ठाकरे यांनी सर्वांना मातोश्रीवरती बोलवून त्यांच्या विजयामध्ये त्यांनी सामील झालेत. यामुळे हा विजय मुंबईच्या इतिहासातला सर्वात मोठा विजय म्हणावा लागेल. विजयी उमेदवारांची यादी देखील आली असून परंतु आता मात्र मुंबई बीएमसीच्या निवडणुकीच्या अगोदर ही निवडणूक ठाकरेंच्या हातात सगळ्याच ठिकाणी आल्यामुळे भाजपचे आणि शिंदेगटाचे धाबे मात्र दणाणल्याची चर्चा या निकालावरून पुन्हा एकदा स्पष्ट होते. मित्रांनो, हा विजय उद्धव ठाकरेंचा, हा विजय आदित्य ठाकरेंचा आणि हा विजय मराठी माणसांचा असलेलं असल्याचं शिवसैनिकांनी या ठिकाणी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना आपलं मनोगत व्यक्त केलंय. त्यामुळे महाराष्ट्राच्या इतिहासात हा विजय खूप महत्त्वाचा आहे. मित्रांनो, याबद्दल आपल्या मनात काय प्रतिक्रिया नेमक्या शब्दात व्यक्त व्हा. ठाकरेंची मुंबई, मुंबईत ठाकरेंशिवाय पर्याय आहे का? प्रतिक्रिया द्या.